नमस्कार शेतकरी व व्यापारी मित्रांनो, मी समाधान पाटील, धरती ॲग्रो केमिकल नागपूर कंपनी प्रतिनिधी. या ठिकाणी एरंडोल, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव या ठिकाणी आपण एका शेतामध्ये शेतकऱ्यांनी रसकदम हे अ, धरतीचं वाण टरबूजमध्ये लावलेलं आहे. तर शेतकरी आणि व्यापारी या ठिकाणी हजर आहेत. तर आपण दोघांनाही विचारूया की या व्हरायटीबद्दल त्यांना काय वाटले. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, तुम्ही ही व्हरायटी जी लावलेली आहे, या व्हरायटीचं नाव काय आहे?
रसकदम.
बरं, तुम्हाला काय वाटलं या फ्रूटबद्दल?
चांगला आहे, लांबी वगैरे चांगली आहे, गोलाई चांग याचा कलर चांगला आहे आणि खायला गोड पण आहे.
बरोबर आहे. बरोबर, म्हणजे शायनिंग पण चांगली आहे, मार्केटचा भावही चांगला भेटेल आणि टिकायला सुद्धा टणक वाटते आणि साईज पूर्णपणे बनली आहे का?
शायनिंग पण चांगली आहे. चांगला भेटला. हो, पूर्णपणे बनलेली आहे.
बरोबर आहे. तर अ, शेतकऱ्यांचा जो अनुभव आहे ते त्यांनी स्पष्ट केला. एकदा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मी संजय पांडुरंग महाजन, राहणार विखरण, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चार डबल झिरो चारशे सत्तावन्न.
तर अ, व्यापारी पण आहेत. अ, शेठजी नमस्ते.
इसहाक बागवान, नमस्ते.
अ, तुम्हारा नाम, मोबाइल नंबर बताओ.
मेरा नाम है इसहाक बागवान, बागवान एंड फ्रूट कंपनी मालेगांव. मेरा मोबाइल नंबर है eight nine double nine nine five nine five eight one.
अ, तो सेठ, आपने ये जो फ्रूट देखा, आप नज़दीक नज़दीक पंद्रह साल से ये व्यापार में है, तो आपको ये जो फ्रूट है, अ, बहुत सारी तुमने वैरायटीज भी देखी है, तो इसमें और अदर वैरायटी में तुमको क्या लग रहा है?
इसके अंदर में मैंने ये चीज़ देखा है कि इसकी कीपिंग क्वालिटी जो है मजबूत है और उसके अलावा साइज़ भी बहुत बढ़िया बना है. वेट इसके अंदर में आज मेरे हाथ में जो फल है ये आएगा सात किलो का. इसका वेट भी एकदम भरपूर है.
बराबर
इसके अंदर में नीचे का माल जो है जो रिटर्न निकलता है वो बोले तो एकदम ज़ीरो प्लस है
बराबर है. और
और चीज़ भी क्वालिटी है, बढ़िया चीज़ है. ये मैं समझ लो आज भेज रहा हूँ इसको आठवें दिन के मार्केट के लिए, आठ रोज़ के बाद मार्केट करेगा ये मेरा.
बराबर, यानी ये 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 बात से
ये आसाम बर्मा के लिए मैं लोडिंग कर रहा हूँ. इसकी मजबूती देखा और मज, इसकी क्वालिटी देखा हूँ मैं आज,
बराबर, साइज भी पूरा बना है.
और साइज़ भी एकदम बढ़िया बना है. नीचे का साइज़ है तीन किलो से लेके इसका साइज़ बना है सात साढ़े सात किलो तक.
आ, और तुमने अभी काट के खाया, उसमें काट के खाने में गोड़.
उसके अंदर में शुगर वगैरह बहुत बढ़िया है, कटिंग भी बहुत बढ़िया निकल रही है इसकी और क्वालिटी माल बना है.
तो ये जो देखो, ये सब अ, जो व्यापारी है और फार्मर है, इनका जो ओपिनियन है, यांचं जे ओपिनियन आहे ते ओपिनियनमध्ये यांचं म्हणणं आहे की जे फ्रूट आहे ती खूप क्वालिटी आहे, टिकायला सुद्धा सुंदर आहे आणि खायला अ, गोडवा खूप चांगला आहे या- यामध्ये.
आणि ह्या सर्व गुणसंपन्न अशी एक व्हरायटी आहे आणि याच्यामध्ये जे तुम्ही टरबूज लावलेलं आहे तर यामध्ये तुम्हाला अ, जो व्हायरस होता तो व्हायरस कमी होता का जास्त होता याच्यावर?
याच्यावर व्हायरसच आलेला नाही माझ्या लावलेल्या टरबूजवरती.
बरोबर आहे.
हम्म.
याच्या बाजूला दुसरं पण अ, एक अ, टरबूज लागवड केलेलं आहे तुम्ही.
ला केलेलं आहे बाजूला एक वाण होता, एक पाकिट लावलेलं होतं, पण त्याच्यापेक्षा हा वाण चांगला आहे.
हा हा. आता हे किती पॅकेट लावलेले आहेत तुम्ही?
हे माझे अठरा पाकिट आहे आणि ते एक एक पाकिट होतं
बरोबर आहे, बरोबर आहे,
इसके अंदर में माल का ऑरेंज मैंने निकाला है.
बाजूचं.
मेरे को किसान ने पूछा है कि इसाक भाई इसके अंदर में लोड कितना निकलेगा. इसके अंदर में मैंने अठारह पैकेट का ऑरेंज मारा हूँ, कम से कम सत्तर टन के आसपास में माल निकलना चाहिए.
बरोबर. तर
एक पैकेट का ऑरेंज उतरेगा इसका चार टन के आसपास में.
एक पॅकेट में.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला आता यांच्या व्यापारी आणि शेतकरी यांचा जो अनुभव आहे याप्रमाणे जर तुम्हाला बघायचं म्हटलं तर हे वाण जे आहे रसकदम खूप अतिशय सुंदर प्रकारचं वाण आहे आणि तुम्ही या वाणाला पुढील हंगामात जे पण तुम्ही ला लागवड करणार आहेत ते रसकदमच लावा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.